श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी 2 दिवसांपूर्वी पार पडली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अखेर त्यांचा फैसला सुनावला. दोन्ही गटांना त्यांनी पात्र ठरवलं, पण एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल देत उद्धव ठाकरे गटाला धक्का दिला. यावेळी त्यांनी शिवसेनेच्या घटनेत झालेले बदल, उद्धव ठाकरेंची पक्षप्रमुखपदी झालेली निवड यावर प्रश्न उपस्थित केले. याबद्दल निवडणूक आयोगाला माहिती देण्यात आली नसल्याचा दावा त्यांनी केला. हा दावा ठाकरे गटानं खोडून काढलाय. 2013मध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पक्षप्रमुखपदी निवड करण्यात आली. शिवसेनेच्या घटनेत पक्षप्रमुख पद निर्माण करण्यात आलं. त्या पदावर ठाकरेंची निवड झाली. याची माहिती निवडणूक आयोगाला देण्यात आली. पक्षाच्या घटनेची प्रत निवडणूक आयोगाला पाठवण्यात आली. त्याची पोचपावती देखील आपल्याकडे आहे, असं ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी म्हटलं. आयोगाचा शिक्का असलेली प्रत देखील त्यांनी दाखवली. ठाकरे गटाचे नेते आणि खासदार अरविंद सावंत यांनी देखील काही कागदपत्र आणि फोटो समोर आणले. 2013मध्ये उद्धव ठाकरे पक्षप्रमुख झाले तेव्हा राहुल नार्वेकर तिथेच उपस्थित होते. एकतर्फी निकाल देताना त्यांना कदाचित याचा विसर पडला असावा, अशी टीका सावंत यांनी केली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती. त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत. माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
कोण आहे ते? हे कोण आहेत?
एक मिनिट, हलू नका, हलू नका. विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत ते.
हे 2013ची सभा.
2013.
Bureau report, Maharashtra News 24.